Mahur तालुक्यातील पानोडा या गावातील अरुणा अशोक राजूरकर वय अंदाजे तीस वर्षे या विवाहितेला चारही मुलीच झाल्याच्या कारणावरून मानसिक व शारीरिक त्रास दिल्याने वीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजताच्या सुमारास विहिरीत उडी घेऊन तिने आपली जीवनयात्रा संपवली. तिला आत्महत्या करण्यास भाग पडण्याबद्दल तिच्या भावाने दिलेल्या फिर्यादीवरून माहूर पोलिसांनी नवरा, सासू व तीन नणंदवर सदोतीस दोन हजार एकवीस भादवीचे कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ, तीनशे सहा व चौतीस नुसार गुन्हा नोंद केला असून त्याला अटक करण्यात आली आहे. अरुणा हिचा भाऊ आशिष प्रकाश चुरबुळकर वय पंचवीस वर्षे, राहणार सेलू, जिल्हा यवतमाळ याने तेवीस एप्रिल रोजी दिलेल्या फिर्यादीत त्याच्या बहिणीचे लग्न माहूर तालुक्यातील पानोडा येथील अशोक दत्तात्रय राजूरकर वय अडतीस वर्षे याच्यासोबत सन दोन हजार बारा मध्ये रीतिरिवाजानुसार झाले होते. पहिल्या दोन मुली होईपर्यंत सर्व काही सुरळीतपणे चालू होते. त्यानंतर मात्र त्याच्या बहिणीला पती, सासू व ननदा यांच्याकडून मारहाण होऊ लागली. तिला घराबाहेर काढले जाऊ लागले व माहेरावरून पैसे आणण्याचा तगादा सुरू झाल्याचा त्याने आरोप केला आहे. तुला मुलीच होतात, मला मुलगा पाहिजे, त्यासाठी मला दुसरे लग्न करावे लागेल, त्याकरिता तू माहेरवरून पन्नास हजार रुपये मागव असा हट्ट त्याने धरला. त्यानुसार त्याला ती रक्कम दिल्याचा उल्लेख आशिषने दिलेल्या फिर्यादीत केला आहे. वीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटाच्या सुमारास तुझ्या बहिणीने विहिरीत उडी घेऊन जीव दिल्याची व बारा वाजेपर्यंत अंत्यसंस्कार करणार असल्याची माहिती फोनवरून दिल्याने त्याला संशय आला. आई वडील मामासह ते घरून निघाले. अधिकच माहिती काढण्यासाठी त्याने मामाला पानोड्याला पाठविले. आई वडिलांना घेऊन माहूर पोलीस स्टेशन गाठून घडलेली हकीकत कळविली. त्यानंतर पोलिसांनी पंचनामा करून प्रेत उत्तरीय तपासणीसाठी माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात आणले. शवविच्छेदनानंतर बहिणीच्या मृतदेहावर मूळ गावी अंत्यसंस्कार केला. दुखात असल्याने फिर्याद देण्यास विलंब झाल्याची बाबही त्याने फिर्यादीत नमूद केली आहे. त्याच्या बहिणीला आत्महत्या करण्यास कारणीभूत ठरलेल्या पती, सासू व तिन्ही नणंदांना दोषी ठरवून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करा अशी मागणी आशिषने आपल्या फिर्यादीतून केली आहे. त्याच्या फिर्यादीवरून माहूर पोलिसांनी पती अशोक, सासू जिजा, ननद शांता, सिंधू व कांता यांच्यावर गुन्हा नोंद करून त्यांना अटक केली आहे. पोलीस निरीक्षक नामदेव रिठे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक व्ही एल जाधव हे पुढील तपास करीत आहे. चोवीस एप्रिल शनिवारला सर्व आरोपींना माहूर न्यायालयात हजर करण्यात आले. संजय घोगरेसह अनवर खिची, Vidarbha News, Mahur.